काँग्रेसमधल्या गटबाजीवर शिक्कामोर्तब झालाय. मग कुठल्याच गटाचा नसून काँग्रेसचा कार्यकर्ता असल्याचं Congress प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी वक्तव्य केलंय. महाराष्ट्र काँग्रेसमध्ये मोठ्या प्रमाणावर गटबाजी निर्माण झाल्या असल्याच्या चर्चांवर अखेर नवनियुक्त प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी शिक्कामोर्तब केलाय. मी सर्वांपेक्षा लहान असून सर्व वरिष्ठ मंडळी माझ्या मार्गदर्शकाच्या भूमिकेत असतील, सर्वजण गट सोडून मला सहकार्य करतील अशी अपेक्षा मी व्यक्त करतोय. मी कुठल्याही गटाचा नसून मी काँग्रेसचा कार्यकर्ता असल्याचं हर्षवर्धन सपकाळ यांनी म्हटलंय.
सर्वांना सोबत घेऊन चालण्याचा प्रयत्न राहील. मी अनुभवाने, वयाने सगळ्यांपेक्षा छोटा आहे, त्यामुळे सगळे माझ्या मार्गदर्शकाच्या भूमिकेत गटतट सोडून राहतील अशी निश्चित मला अपेक्षा आहे. आणि मी केवळ Congress पक्षाचा कार्यकर्ता आहे, मी कोणत्या गटाचा नाही, त्यामुळे मला हे करणं सहज शक्य आहे असं मला वाटतं.